Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना आमदार करण्यासाठी आटपाडीत जोरदार यंत्रणा लागली आहे. राजेंद्र अण्णा आमदार व्हावेत यासाठी कार्यकर्त्यांनी तब्बल 25 किलोमीटरची पायी दिंडी काढली आहे. आटपाडी ते खरसुंडीपर्यंत पायी दिंडी काढून कार्यकर्त्यांनी नाथबाबांसमोर साकडं घातलंय. राजेंद्र अण्णांसाठी काढण्यात आलेल्या या पायी दिंडीत हर्षवर्धन देशमुख देखील सामील झालेत. त्यामुळे अण्णांच्या आमदारकीसाठी कार्यकर्त्यांनी आटपाडीतून चांगलाच जोर धरलाय. माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांना आमदार करण्यासाठी आटपाडी तालुक्यातून यंत्रणा गतिमान झाली असून राजेंद्र अण्णा आमदार व्हावेत यासाठी कार्यकर्त्यांनी तब्बल 25 किलोमीटरची पायी दिंडी काढल्याचे पाहायला मिळाले. आटपाडी ते खरसुंडीपर्यंत पायी दिंडी काढून कार्यकर्त्यांनी नाथबाबांसमोर अण्णा आमदार व्हावेत यासाठी साकडं घातलं आहे. यावेळी प्रथमेश भिंगे याने आटपाडी सुतगिरणीपासून खरसुंडीपर्यंत धावत अंतर कापून मतदारसंघाचे लक्ष वेधून घेतले आहे. राजेंद्र अण्णांसाठी काढण्यात आलेल्या या पायी दिंडीत हर्षवर्धन देशमुख देखील सामील झाल्याचे पाहायला मिळाले. एकूणच अण्णांच्या आमदारकीसाठी कार्यकर्त्यांनी आटपाडीतून चांगलाच जोर धरला असून मतदारसंघातील राजकीय वातावरण टाईट झाले आहे.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.